जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे राहुल. आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे तुमचं. तर आज आहे तारीख 12, 10 वाजून 50 मिनिटं झालं आहे. आपण निघलोय घरून आता. तर बघू आज किती धंदा होते, काय होते. वार आहे शनिवार आज. असं तर शनिवारी चांगलाच धंदा होतो, शनिवार रविवारी म्हणल्यावर. उद्या जाणार आहे आम्ही फिरायला, प्रायव्हेट ट्रिप आहे मित्रामित्रांची. तर आज करू, आज आपला टार्गेट आहे 4000 रुपये. होते की नाही बघू आता 4000 रुपये. तर आपण तर असं 7 वाजता जर निघलो ना घरून मॉर्निंगची, 7 वाजता जर निघलो तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आपली एक्सेल गाडी आहे ना, तर आपलं होतं आरामानं निवांत 5-5,500पर्यंत होतात 7 वाजता जर निघलो तर घरून. तर आता निघलोय आपण 11 वाजता. एखादी रेंटल वगैरे जर भेटली तर चांगलं आहे उबरमध्ये, नाहीतर ओलामध्ये जर रेंटल वगैरे भेटली चांगली तर बघू. आता इंटरसिटी पण पडू शकते आज, कारण की शनिवार आहे आज. पण एक्सेल पडली पाहिजे. एक्सेल जर पडली तरच मी जाणार आज, नाही तर नाही जाणार, कारण की उद्या आम्हाला फिरायला जायचं आहे मुंबईला, लोणावळा. तर काल आलो होतो आपण 12 वाजता, हा 12 वाजता घरी आलो होतो. येता येता एक ट्रिप पडली होती आपल्याला 345, 362 रुपये. आणि तेवढंच आता CNG भरलंय 362 रुपयाचं. जेवढी ती ट्रिप होती ना तेवढीच ट्रिपची आपली CNG टाकलंय आपण आता. ते ओलामध्ये ट्रिप होती. तर चाललोय आता, निघालोय. बघू आता किती धंदा होतो, काय होतो आज. आपला टार्गेट तर आज आहे 4000 रुपये. पूर्ण होईल असं वाटते, कारण की शनिवार आहे, पूर्ण झाल्याशिवाय घरी तर नाही. तर मित्रांनो, आता वाजले 12 वाजून 36 मिनटं. तर आलोय आपण शिवाजीनगर स्टॉपला. मस्तपैकी एक ट्रिप झाली आपल्याला. किसनंदवरून एक्सेल होती, 6 जण होते, त्यांना जायचं शिर्डी साईबाबाला. तर आणून सोडलं इथून. शिवाजीनगरला आहे आपण सध्या, शिवाजीनगर बस स्टँडला. तर बघू आता इथून थोडं पुढं जाऊ. इथं तर वाटत नाही मला वाजेल म्हणून जास्त, कारण की तर रिक्षावाले खूप जण आहे. तर इथून बघू थोडं पुढं जाऊ. आणि आपल्याला दिले टोटल 687 रुपये, कस्टमरकडून घेतलं 720 रुपये टोटल. तर बघतो आता जातो इथून पुढून. मस्तपैकी पहिली अर्निंग झाली आपलं, पहिली ट्रिप झाली आहे मस्तपैकी.
सादर करत आहे शिरीष जोशी, जोशी वडेवाले, कौडगाव. ते वडापाव, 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 मिसळपाव, वडापाव, ओके.
बरं झालं इथे थांबलो आपण ना.
तर मित्रांनो, आता वाजले 10 वाजून 9 मिनिटं. आपण चाललोय आता घरी. आपला झाले आता दिवसाची अर्निंग चांगली झाली आहे. तर मी तुम्हाला सांगतो कुठं कुठे गेलो होतो म्हणून सकाळपासून. आता ही कोणती गाडी आहे ती बघा पहिले. स्कॉडा नाही, टोयोटाची आहे. मग किती भारी गाडी आहे. येलो नंबर प्लेट आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> येलो नंबर प्लेट लावले, टोयोटाची आहे कोणती तरी. बरं असू द्या. आत्ता आपण आहे शनिवार वाड्याला, कस्टमरला ड्रॉप केलं. मगाशीच आपल्याला तासभर झालंय ड्रॉप केलं. आपण घरची वाघोलीची ट्रिप बघत होतो, तर ट्रिप काय पडा ना. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो आता की सकाळपासून आपण कुठं कुठं गेलो होतो. सकाळी आलो होतो 12 वाजता आपण. तिथून येऊन आपण चाललो होतो डायरेक्ट याला शिवाजीनगर बस स्टॉपला. कस्टमरला तिथं ड्रॉप केलं सकाळी. 650-700 रुपये काहीतरी दिलं आपल्याला टोटल. तर तिथून आपल्याला डायरेक्ट एक नाही का प्रायव्हेट ट्रिप मिळाली. असंच मतलब फ्रेंड्स होते, संभाजीनगरवरून फिरायला फिरायला आले होते ते. तर त्यांना नाही का तामिनी घाट जायचं होतं आणि यायचं होतं. ते बोलले, जे तुम्हाला उबरला दाखवल ना ते तो आम्हाला देऊन द्या म्हणून. म्हणलं ठीक आहे, चालते, काय प्रॉब्लेम नाही. ते गाडीमध्ये बसवलं त्यांना आणि त्यांना फिरून आणलं तामिनी घाट. मग एक दोन पॉईंट केले आपण, ते एक धबधबा आणि एक मेन तामिनी घाट जो आहे ना तो एक. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल कुठं कुठं. आणि ते एक रस्त्यावर आम्ही जेवायला थांबलो होतो, जोशी वडेवाले. एवढं भारी जेवण वगैरे होतं ना. मग मिसळपाव चांगली नव्हती आणि नाश्त्याला थांबलो होतो. मिसळपाव चांगली होती आणि जी आपलं हे आहे ना पावभाजी, ती एवढी चांगली नव्हती. बट तुम्ही तिकडे जर गेले ना तर तुम्ही जोशी वडेवालेपासून खाऊ शकता, तिथं लगेच अंतरावर आहे. आणि ते काका पण लय भारी होते, त्यांचे स्वभाव वगैरे. तर आता चाललोय मी घरी. तर त्या ट्रिपचे भेटलेले आपले प्रायव्हेट ट्रिप होती ना, तर त्यांना दिलं आपल्याला टोटल पैसे दिले होते 4-4,500 रुपये. त्यामुळे त्यांना टोटल दिलं दिलं आपल्याला. 2000 रुपये जायचं, 2000 रुपये यायचं, असं झालं होतं बोलणं. आणि 500 रुपये असं टायमिंग झालं म्हणून त्यांना एक्स्ट्रा 500 रुपये दिले. तर आपली आज अर्निंग झाली 5000 रुपये. आता वाजले 10 वाजून 11 मिनटं. मी डायरेक्ट निघालोय घरी. तर उद्या आता चाललोय आम्ही, फ्रेंड्स फ्रेंड्स फिरायला चाललो होतो मुंबईला. तर उद्या पण ब्लॉग बनवू मी, कारण की त्यांच्याकडून मी पैसे वगैरे घेणार आहे येण्या जाण्याचे. तर ठीक आहे, हा एंड ट्रिप मी इथंच एंड करतो आता. आता भेटूया आपण सोमवारी डायरेक्ट, कारण की उद्या जर ब्लॉग बनवलं तर बनवलं मी, जर नाही बनवलं तर बनवू शकत नाही. तर बघू काय होतंय ते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि जे तुमचे कमेंट वगैरे आहे ना ते मला कमेंट करत जा, काही प्रॉब्लेम नाही. काही विषय असलं ना तर बिंदास कमेंट करत जा, मी तुमच्या सगळ्या क्वेश्चनचे उत्तरं देईल A to Z. जे तुम्ही क्वेश्चन विचारू शकता ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, कोणता ॲप चांगला आहे, काय आहे, सगळं सगळं जे तुम्ही सांगता ते सगळं देईल. फक्त तुम्ही कमेंट करत जावा, मला असं म्हणणं आहे. तर आपण आता शिवाजीनगरला आलोय आपली नाही का, तिथून आपण आता राईट घेतल्यावर डायरेक्ट संगमवाडीला पोचू.
तर ठीक आहे मित्रांनो, ट्रिप मी आता इथंच एंड करतो. घरी जाऊन झोपतो, कारण की सकाळी 4 वाजता जायचंय मला परत मुंबईला मित्रांना घेऊन. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय, जय शिवराय.